महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. महायुतीला बहुमत मिळालं आणि महायुतीचा 230 जागांवर विजय झाला. तर महाविकास आघाडीला केवळ 46 जागांवर समाधान मानावं लागलं. याचबरोबर राज्यात महायुतीचं सरकार येणार यावर शिक्कामोर्तब झालंय. त्यातच आता मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांची वर्णी लागली आहे. devendra fadnavis यांनी याआधीही 2014 आणि 2019 या कालावधीमध्ये मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलंय. या काळात त्यांनी 5 महत्त्वाचे निर्णय घेतले, ज्यामुळे महायुतीचं सरकार यायला मदत झाली आहे. ते 5 महत्त्वाचे निर्णय कुठले हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. पहिला निर्णय म्हणजे मराठा आरक्षण. राज्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार जाऊन 2014मध्ये भाजप शिवसेना युतीचं सरकार आलं. devendra fadnavis यांनी या सरकारचं नेतृत्व करत मराठा आरक्षण प्रत्यक्ष 2018मध्ये दिलं. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून राज्याच्या राजकारणात मराठा समाजाचं नेहमीच प्राबल्य राहिलंय, पण तरीही मराठा समाजाची आरक्षणाची मागणी इतक्या वर्षात पूर्ण झालेली नव्हती. अखेर devendra fadnavis यांनी मराठा समाजाला शिक्षणात 12% आणि नोकऱ्यांमध्ये 13% आरक्षण मिळवून दिलं. नंतर 2019मध्ये सत्ता बदल झाला. नंतरच्या सरकारने आरक्षणाबाबत ठोस भूमिका कोर्टात मांडली नाही असं बोललं जातं आणि त्यामुळे पुढे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. दुसरा निर्णय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. devendra fadnavis हे मुख्यमंत्री असताना 2017मध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. दर 3 ते 4 वर्षांनी राज्यातील अनेक भागात झालेला अपुरा पाऊस, त्याचबरोबर आलेला अवेळी पाऊस, गारपीट यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामुळे अनेक शेतकरी कर्जाची परतफेड करू शकले नाही आणि त्यामुळे बँकांकडून त्यांना पिकांसाठी कर्ज मिळूच शकलं नाही. ही सर्व परिस्थिती लक्षात घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आणि त्यांना पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी devendra fadnavis यांनी आत्तापर्यंत कधीच न दिलेली अशी ऐतिहासिक कर्जमाफी जाहीर केली होती. तिसरा निर्णय म्हणजे नागपूर मुंबई सुपर एक्सप्रेसवे समृद्धी महामार्ग. विकासाच्या गंगेत शेतकऱ्यांना सहभागी करून त्यांचा माल थेट शहरापर्यंत पोहोचवून त्यांना योग्य भाव मिळवून देण्यासाठी तसेच ग्रामीण भागात नवीन उद्योग निर्माण व्हावेत, तिथून होणारं स्थलांतर रोखलं जावं आणि एकूणच त्या भागाचा आर्थिक विकास व्हावा या अशा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने राज्यातील जवळपास 10 जिल्ह्यांना थेट जोडणाऱ्या नागपूर मुंबई सुपर एक्सप्रेसवे बांधण्याचं शिवधनुष्य devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री असताना उचललं होतं. नागपूर मुंबईला जोडला जाणारा कम्युनिकेशन सुपर एक्सप्रेस रोड तयार करायला पाहिजे अशी कल्पना devendra fadnavis यांनी वर्ष 2000मध्ये विधानसभेत प्रथमच मांडली होती. 2014मध्ये devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर 20 वर्षापासून डोक्यात असलेली कल्पना सत्यात उतरवण्यासाठी 31 जुलै 2015मध्ये विधानसभेत Nagpur Mumbai super communication expressway या प्रकल्पाची घोषणा केली होती. या मार्गावरील नागपूर ते शिर्डी या 520 किलोमीटरच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन 11 डिसेंबर 2022 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं. चौथा निर्णय म्हणजे जलयुक्त शिवार योजना. राज्यातील पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची गंभीर स्थिती लक्षात घेता devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली राज्यात भाजप शिवसेना युतीच्या सरकारने जलयुक्त शिवार योजना सुरू केली. जलसंधारणाच्या विविध पॅटर्नचा अभ्यास करून राज्यातील दुष्काळ कायमचा नाहीसा करण्यासाठी त्यांनी 4 डिसेंबर 2014मध्ये जलयुक्त शिवार योजना ही अंमलात आणली आणि या योजनेमुळे लाखो हेक्टर जमीन बागायती झाली. आणि पाचवा निर्णय म्हणजे Mumbai coastal road. Mumbai coastal road प्रकल्प हा मुंबईच्या किनारपट्टीवरील वाहतूक कोंडी रोखण्यासाठी आणि मुंबई शहर आणि उपनगर यांच्यातील कनेक्टिव्हिटीसाठी अधिक गतिमान करणारा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प devendra fadnavis यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात गतिमान झाला. या प्रकल्पाची कल्पना सर्वप्रथम 1962मध्ये मांडण्यात आली होती, पण त्याची मुहूर्तमेढ 2014मध्ये महाराष्ट्रात भाजपची सत्ता आल्यानंतर रोवली गेली. devendra fadnavis यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत कोस्टल रोड प्रकल्पाला केंद्र सरकारकडून वेळोवेळी परवानग्या मिळत गेल्या आणि या प्रकल्पाला गती मिळाली. महाराष्ट्रात भाजप शिवसेना युतीचं सरकार आल्यानंतर devendra fadnavis यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारच्या काळात अडकून पडलेल्या Bandra Versova link, Nariman Point Kandivali coastal road, Mumbai trans harbour link या प्रोजेक्टला गती देण्याची घोषणा 7 नोव्हेंबर 2014 रोजी केली होती. त्यानुसार 6 जून 2015मध्ये कोस्टल रोडच्या प्रकल्पासाठी नेदरलँड सरकारसोबत करार करण्यात आला. त्यानंतर टप्प्याटप्प्याने या प्रकल्पाचं काम मार्गी लावण्यात आलं. अखेर 11 मार्च 2024 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खुद्द उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते मुंबईच्या प्रगतीत एक मानबिंदू ठरणाऱ्या मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाचं लोकार्पण करण्यात आलं. आता devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात आता फडणवीसांचा पुढचा ड्रीम प्रोजेक्ट नक्की कुठला असेल आणि त्या अनुषंगाने फडणवीस नेमकं कुठलं नियोजन आखणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.